नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना Kokani Thhat तर्फे कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी उठले तेव्हाच पहिला व्हिडिओ समोर आला आनंदी वस्तूवाल्या श्रीयुत आनंद पिंपळकर सरांचा. त्यात त्यांनी म्हटलं होतं की 8 आकडा आणि श्रीकृष्णाचं काहीतरी संबंध आहे, तर त्याप्रमाणे श्रीकृष्णाला अष्टभोग दाखवा, म्हणून मग त्यासाठी केलेला हा थोडासा प्रयत्न. तर सगळ्यात आधी मी कोकणामध्ये जो सुंठवडा केला जातात देवाच्या नैवेद्यासाठी तो दाखवते. तर त्यासाठी मी इथे खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं अगदी हलकं भाजून घेतलेलं आहे. इथे वेलची पावडर घेतलेली आहे चिमूटभर. सुंठवडा आहे म्हटल्यानंतर सुंठ बऱ्यापैकी जास्त प्रमाणात हवी. आणि इथे खडीसाखर त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. तर तुमच्या अंदाजानुसार किंवा किती लोकं आहेत त्यानुसार खोबऱ्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. आणि खोबरं जे आहे ते मी इथे फक्त थोडीशी भरड काढून घेते मिक्सरमध्ये. भाजल्यानंतर नुसतं हाताने कुस्करलं तरी चालेल. तर एका वाटीत मी हे भाजलेलं खोबरं जे कुटून त्याची भरड केली आहे ते काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घालून घेतली आहे आणि इथे एक मोठा चमचा सुंठ पावडर मी घालून घेते. प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि जी वेलची पावडर आपण घेतलेली तीसुद्धा घालून घ्यायची आहे. आणि हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. तर सुंठवडा हा नैवेद्याला असतोच, शरीरासाठी सुद्धा तितकाच चांगला आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे इतर वेळी देखील आपण करून खाऊ शकतो. तर यात सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करावं. आता पुढे जो पदार्थ आपण बघणार आहोत तो तर कृष्ण बाप्पाच्या खूपच आवडीचा, लोणी. तर कोकणामध्ये लोणी जे असतं ते बाप्पाच्या नैवेद्यासाठी दाखवलं जातंच, पण नुसतं नाही ठेवत, त्याच्यामध्ये थोडी साखर, केसर, वेलची पावडर हे देखील घालून ठेवलं जातं. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहिल्यांदा लोणी आपल्याला हातानेच फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे ते खूप मऊ लुसलुशीत होतं आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी एकदम परफेक्ट. तर लोणी आपलं फेटून झाल्यानंतर जे पाणी निघालं त्यातून ते आपण पाणी काढून टाकायचं आहे. पाणी काढून टाकल्यानंतर थोडंसं मी केसर घेतलं इथे चिमूटभर आणि चिमूटभर वेलची पावडर घेतली आहे आणि थोडीशी पिठी साखर म्हणजे जे खडी साखर आहे त्याची मी पावडर करून घेतली आहे, ती थोडीशी आपण यात घालायची आणि परत हे मिश्रण हातानेच व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे साखर जी आहे ती विरघळली पण जाते आणि मऊसूत लोण्याचा गोळा तयार होतो, जो कृष्ण बाप्पाला खूप आवडतो. तर अशा प्रकारे हे मऊ लुसलुशीत लोणीसुद्धा तयार झालेलं आहे. लोणी चोर कृष्णासाठी. आवडत असेल तर यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही घालू शकता.
पुढचा जो पदार्थ मी केला आहे तो म्हणजे पनीरचे पराठे. थोडंसं सगळ्याच गोडामध्ये थोडं काहीतरी चवीला हवं म्हणून तर इथे पनीर घेतलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे आणि बेसिक मसाले म्हणजे हळद, तिखट मसाला, चाट मसाला, धणेजिरे पावडर एवढंच घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठले मसाले हवेत तर ॲड करू शकता. तर इथे छोटीशी पोळी लाटून त्यात मी हे स्टफिंग भरून घेते आणि नेहमी जसे आपण पराठे करतो त्याप्रमाणेच हे पराठे बनवून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे त्याचा गोळा करून घ्यायचा आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि अगदी खरपूस भाजून घ्यायचे. तर पराठे भाजताना तुम्हाला तेल, तूप जे काही आवडेल त्याचा वापर तुम्ही केलेला चालेल, पण खरपूस भाजून घ्या, चवीला अप्रतिम लागतात. म्हणजे कांदा, आलं लसूण पेस्ट काही नसताना देखील पदार्थाला खरंच चांगली चव येऊ शकते. तर इथे आपले पनीर पराठेसुद्धा तयार आहेत. आता पुढे मी बनवते खव्याची पोळी. तर त्यासाठी मी खवा ना तुपावर परतून घेतलेला आणि साखर घालून ठेवून दिलेला. थोडा घट्ट झाला म्हणून मी तो गोळा परत किसून घेतला आहे आणि आता याचं स्टफिंग बनवून आपण पराठे बनवून घ्यायचे. तर इथे मी पीठ आधीच मळून ठेवलेलं पराठ्यांसाठीचं, गव्हाचा आणि मैद्याचा वापर करून. तर त्यामध्ये मगाशी मी पनीर पराठा केला आणि या इथे आता मी खव्याची पोळी करते. तर सेम स्टफिंग भरून घ्यायचं, हलक्या हाताने लाटून घ्यायचा आणि खव्याची पोळी आपण जी करतो ती मात्र नक्की तुपातच भाजली गेली पाहिजे. म्हणजे त्याला जो अप्रतिम सुवास किंवा खरपूसपणा येतो त्याच्यामुळे चवीला देखील खूप छान लागते. तुम्ही मगाशी जे मी म्हटलं खव्याचं मिश्रण करून घेतलं त्यात वेलची पूड आणि जायफळ पूडसुद्धा घालू शकता. मी सांगायचं विसरले, मी वेलची पूड घातली आहे त्याच्यामध्ये. तर दोन्ही साईडनं अगदी खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला ही पोळी. तर अशा प्रकारे आपली खव्याची पोळीसुद्धा तयार झालेली आहे. पुढचा जो पदार्थ आपण बघतोय तो म्हणजे गुळाचे पोहे. तर त्यासाठी इथे मी पोहे भाजून घेते. तर पोहे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत अगदी कुरकुरीत होईपर्यंत. थोडे आळतात ते, पण तसे झाले तरी चालू शकतील. तर पोहे आपल्याला खरपूस असेच भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यानंतर हाताने जरी चुरगळले तरी त्याचा कुरकुरीत आवाज येतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कुरकुरीत आवाज आला की समजायचं आपले पोहे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आणि आता हे पोहे बाजूला काढून घ्यायचे, थंड व्हायला ठेवायचे. तर इथे मी काजू, बदाम, पिस्ते आणि अक्रोडाचे काप घेतलेले आहेत.
आता हे जे सुकामेवा आपण घेतला आहे तो व्यवस्थित आपण भाजून घेऊयात. तुपावर परतून घेतला तरी चालेल. मी इथे सुकाच भाजून घेते. अगदी हलका भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल सुटलं की या सुक्या मेव्याची चव खूप छान लागते. आणि तो भाजून झाला की गॅस बंद करून मी 1 चमचा खसखस काही सेकंद परतून घेतली आहे. आता इथे मी एक 2 टेबलस्पून साधा गूळ घेतला आहे. इथे चिक्कीचा गूळ आपल्याला अजिबात वापरायचा नाही आहे, नाहीतर पोहे कडकडीत होतील. तर एक 2 मोठे चमचे मी गूळ घेतला आहे आणि त्यात एक 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालून घेते आहे. आणि इथे आपण गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा. जर चुकीने गुळाचा पाक झाला किंवा चिक्कीचा गूळ वापरला गेला तर पोहे आपण करतोय ते कडकडीत होतात. मग अशा वेळेस ते कडकडीत झाले तर दुधामध्ये घालून खाल्ले तरी देखील चवीला लागतात. तर आपल्याला इथे पाक नाही करून घ्यायचा आहे, पण बोटाला चिकटेल इथपर्यंत गूळ जे आपण हे गुळाचं मिश्रण केलं आहे ते झालं पाहिजे, की अगदी सरसरीत किंवा पातळ असता कामा नये. तर या कन्सिस्टन्सीमध्ये आलं की समजायचं की आपला गूळ व्यवस्थित आपल्याला हवं त्याप्रमाणे चिकट हे मिश्रण झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून एक थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आहे. हलकं थंड झालं की त्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते आवडीनुसार किती हवे तेवढे आपण घालून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये जे पोहे भाजून ठेवलेले ते पोहेसुद्धा घालून घ्यायचे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. एक गोष्ट लक्षात ठेवा की गॅस आता मी बंद ठेवलेला आहे. हे पोहे एकजीव झाले की त्यामध्ये नंतर आपण थोडा वेळ गॅस चालू करून अगदी काही सेकंद परतून घेणार आहोत. तर मी यामध्ये वेलची पूड घालायची विसरले होते, तर ती मी एक छोटा चमचा घालून घेतलेली आहे. आता पोह्यांना व्यवस्थित गूळ कोट झाला की गॅस चालू करायचा आणि अगदी काही सेकंदच परतून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपले गुळाचे पोहे तयार झाले. आणि जी आपण खसखस भाजली होती ना ती सर्व करताना वरनं घालायची, चवीला खूप छान लागते. पुढची रेसिपी जी आपली आहे ती आहे साबुदाण्याची खीर. तर साबुदाणे मी अगदी 2 तास भिजत घातले होते पाण्यामध्ये 1 वाटी, आणि ते अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी दूध मी उकळायला ठेवलं आहे. दुधाला उकळी आल्यावर हे जे भिजवलेले साबुदाणे आहेत ते आत मी घालून घेते आणि एक 2 ते 3 मिनिटांमध्ये साबुदाणे ट्रान्सपरंट झाल्यासारखे होतात, याचा अर्थ ते शिजलेले आहेत. आता त्याला काही वेळ उकळी काढायची आणि थोडंसं दूध आटू द्यायचं. या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर साखरेऐवजी तुम्ही खारीक पावडर, कंडेन्स्ड मिल्क टाकलं तरी चालेल. घट्टपणा हवा असेल तर खवा किंवा मिल्क पावडर टाकली तरी देखील चालेल, पण मी आज यातलं काही वापरलेलं नाही आहे. दूधच थोडं आटवून त्याचा जो घट्टपणा आहे तोच मी या खिरीला येऊ देते आहे. तर या ठिकाणी मी एक 2 चमचे साखर घालून घेते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त तुम्ही करू शकता.
आणि आता या ठिकाणी मी इसेन्स टाकते थोडंसं, व्हॅनिला इसेन्स, का तर सगळ्याच पदार्थांमध्ये वेलची पूड झाले त्याच्यामुळे चवीला सगळेच सारखं सारखं लागते. आता त्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते ते आवडीप्रमाणे घालून घ्यायचे आहेत आणि आपली साबुदाण्याची खीरसुद्धा तयार आहे. अजून दोन गोडाचे पदार्थ मी केले होते पण त्याचे व्हिडिओ नाही आले. एक केला होता तो मोदकासाठी जो चूर्ण करतो आपण तसं खोबऱ्याचा चूर्ण करून घेतला होता आणि दही साखर ठेवली आहे. तर अशा प्रकारे सुदाम्याचे 3 मूठ पोहे खाऊन त्याला तिन्ही लोक दान देणारा सखा श्रीकृष्ण सगळ्यांना भरभरून आशीर्वाद देवो. आणि खरं सांगायचं तर यावर्षी देवाकडे एकच मागणं आहे की तुझ्या सगळ्या बहिणींच्या मनगटामध्ये अपार शक्ती दे, इतकं बळ दे की जगातली कुठलीही वाईट शक्ती तिच्या केसाला सुद्धा धक्का नाही लावू शकणार. अगदीच अडचणीच्या वेळी तू नाही धावून येऊ शकलास तरी प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक संवेदनशीलता, एक जागरूकता, एक असा सखा, एक असा मित्र नांदू दे की जो कायम योग्य सारथ्य करेल. सख्या श्रीकृष्ण, एवढा आशीर्वाद मात्र नक्की दे. तिन्ही लोक मिळोत न मिळोत पण माणसामधली माणुसकी जिवंत ठेव, हा आशीर्वाद नक्की दे. कृष्णार्पणमस्तू.